नमस्कार, मी तृप्ती गृहलक्ष्मीमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आज मी तुम्हाला दाखवणार आहे माझ्या बाळाचं मी केलेलं बोरन्हाण. हो, आणि हे जे डेकोरेशन तुम्हाला दिसतंय ना, हे सगळं मी केलं आहे माझ्या हातांनी, अगदी बलून फुगवण्यापासून. आणि हे डेकोरेशन मी कसं केलं आहे हे जर बघायचं असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक देते, त्या लिंक थ्रू तुम्ही हे डेकोरेशन मी कसं केलं आहे हे बघू शकता. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच बेल आयकॉनला देखील हिट करा, जेणेकरून मी टाकलेल्या नवनवीन व्हिडिओंचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मग बघूया तुलांशीचे बोरन्हाण.
धिन्ना धिन्ना धिना धिन धिना, धिन्ना धिन्ना धिना धिन धिना, धिन्ना धिन्ना धिना धिन धिना, धिन्ना धिन्ना धिना धिन धिना.
इवले इवले सुखाची मुकले, जर निसटले मिळेल का पुन्हा? हलके फुलके ढगाच्या सारखे भावे कधीतरी वाटते का मला?
उंच उंच झुला भासते गर गर, धुंद मौज किती वाटते वर वर, नाद लाव तू मनाला.
मनाला.
धिन्ना धिन्ना धिना धिन धिना, धिन्ना धिन्ना धिना धिन धिना.
बर्फाच्या गोळ्याने जीभ ही रंगली, लाल निळे तरी दिसते चांगली. चावीची खेळणी बारबीनी पाळणी, सुखाला पेटारा दुःखाला भरणी.
सॉरी thank you नको आज ती किर किर, दंगा मस्ती आज सारच खरखुर, नाद लाव तू मनाला.
मनाला. रंगीत भिंगरी भिरभिर फिरते, खुशीत हसुनी वाऱ्याला भिडते. एकटा असतो रुसून बसतो, तिथेच फसतो, गाडी ही अडते.
वेळोवेळी थकशील तू क्षणभर, उठ सूठ चल चाल तू भरभर, नाद लाव तू मनाला.
मनाला. हलके फुलके.
तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत पाहत राहा GRUHALAXMI. धन्यवाद.